आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर सौ शोभाताई बच्छाव यांनी आमदार कुणाल पाटील यांच्या उपस्थितीत केला अर्ज दाखल. इंडिया व महाविकास आघाडीच्या धुळे लोकसभेतील अधिकृत उमेदवार डॉक्टर सौ शोभाताई बच्छाव यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यासाठी दुपारी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, मनोहर टॉकीज, आग्रा रोड, धुळे येथून प्रचंड शक्ती प्रदर्शनासह महारॅली काढण्यात आली. धुळे लोकसभेत परिवर्तन घडविण्यासाठी मतदार राजा सज्ज झाला असून मतदारसंघातून उमेदवार सौ शोभाताई बच्छाव यांच्या विजयासाठी मतदार उत्स्फूर्तपणे मतदान करणार आहेत. यावेळी काँग्रेस विधिमंडळ नेते आमदार बाळासाहेब थोरात, धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील, शिवसेनेचे संपर्क प्रमुख अशोक धात्रक यांच्यासह इंडिया आणि महाविकास आघाडीतील महाराष्ट्रातील मातब्बर नेते उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
आणि आताच डॉक्टर शोभाताई बच्छाव यांचा उमेदवारी अर्ज आम्ही दाखल केलेला आहे. येत असताना सुद्धा कार्यकर्त्यांची प्रचंड संख्या होती, हजारोच्या संख्येनं कार्यकर्ते आलेले होते. अत्यंत उत्साह होता. एक अत्यंत चांगलं असं चैतन्यमय वातावरण आम्हाला या मतदारसंघामध्ये दिसतं आहे.
ते खाली करा.
विजय आमचाच होईल.
एकंदरीत महाराष्ट्रातल्या परिस्थितीबद्दल काय सांगाल?
महाराष्ट्रामध्ये सुद्धा 13 जागांची निवडणूक झालेली आहे. पूर्व विदर्भाची झालेली आहे, पश्चिम विदर्भात त्याबरोबर नांदेडचे झालेले आहे.
रूपक खाली.
एक वातावरण तर महाविकास आघाडीच्या बाजूचंच आम्हाला दिसतं आहे.
सर, शरद पवार साहेबांवरती जी टीका केलेली मोदी साहेबांनी, त्याबद्दल काय?
नाही नाही, ते तर खरं म्हणजे अत्यंत दुर्दैवी शब्द त्यांनी वापरलेला आहे. आणि खरं म्हणजे प्रत्येक महाराष्ट्र नाही, देशातल्या लोकांना सुद्धा तिचं वाईट वाटेल, राग येईल असं वाक्य त्यांनी शब्द वापरला आहे. शब्दप्रयोग अत्यंत चुकीचा तो होता आणि त्याचं उत्तर शेवटी जनता देईलच. आपण कोणत्या शब्दाचा प्रयोग करतो, लोकशाही आहे, आपण काही व्यक्तिगत वैरी नाही आहे, परंतु इतकं एखादं वैर असावं, द्वेषच असावा अशा पद्धतीनं त्यांनी शब्दाचा प्रयोग केलेला आहे. हा अत्यंत दुर्दैवी. खरं माननीय अजितदादा पवार यांनी त्यावेळेसच व्यासपीठावर त्या शब्दाबाबत थोडंसं त्यांना सांगायला पाहिजे होतं का हा शब्द चालणार नाही महाराष्ट्रात. दुर्दैवानं त्यांनी काही बोलले नाही, हे तर खूप वाईट वाटणारी गोष्ट आहे. ठीक आहे, ते नसतील बोलले तरी जनता बोलेल मताच्या रूपानं.
साहेब,
असं आहे, मतदानाची टक्केवारी महाराष्ट्रामध्ये घसरते आहे, उन्हाचं कारण सांगताय.
थोडं वर गेले ठीक आहे.
ही नाही घटती टक्केवारी ही नेमकी कुणाच्या पथ्यावर पडते?
नाही सांगित, एकंदर चित्र तर स्पष्टपणे महाविकास आघाडीच्या बाजूचं दिसतं आहे. आज शोभाताई करता आपण जो उत्साह पाहिला कार्यकर्त्यांमध्ये, जनतेमध्ये, आणि पूर्णपणे ज्या निवडणुका झाल्या तिथला उत्साह जर आपण पाहिला असेल तर एकतर्फी महाविकास आघाडीला मतदान हे लोक करतायत असं चित्र दिसतं आहे.
साहेब, महाविकास आघाडीत दोन खासदार देखील निवडून येणार अशी टीका गिरीश महाजन यांनी काल केली, आपण काय सांगाल?
नाही, आता बिचारा गिरीश महाजन दुसरे काय बोलणार ते? त्यांना ती सवय आहे 400 पार बोलण्याची, पुन्हा येईल म्हणण्याची. तसं ते बोलले असतील, ते स्वतःचं समाधान कदाचित करून घेत असावं. शेवटी जनता 4 तारखेला जो निर्णय देईल तो पाहिल्यानंतर त्यांच्या बोलण्यातला फोलपणा आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल.
काल गिरीश महाजनांनी बोलताना सांगितलं की विरोधकांकडे फक्त नेते मंडळी उरलेली, कार्यकर्ते आणि मतदार नाही. त्याच्यावर तुम्ही काय म्हणता?
नाही, आजची रॅली पाहिली आपण, ती रॅली पाहिल्यावर काय वाटतं? किंवा राहुलजी आले होते त्यावेळेस नंदुरबारची रॅली पाहिली असेल तर त्यावेळेस आपल्याला काय वाटतं? नाशिकला काल राजाभाऊ वाजेंचा आणि दिंडोरीचा एक असे दोन फॉर्म भरले गेले. त्या रॅली जर आपण पाहिल्या, मुद्दाम पहा, यूट्यूबला जाऊन पहा, इतक्या उत्साहानं 43 डिग्री टेम्परेचरमध्ये हजारोच्या संख्येनं ज्यावेळेस लोक येत आहेत आणि सहभागी होत आहेत, हे लक्षण आहे पाठिंब्याचं. म्हणजे महाविकास आघाडीला पाठिंबा लोक देत आहेत असं लक्षण स्पष्टपणे दिसतं आहे.
महायुतीमधल्या जागांचं.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.